मित्रांनो नमस्कार. आता जर तुम्ही अमेरिकेला जायचा विचार करत असाल, तुमच्या अमेरिकेला जायची योजना असेल, तर तुम्हाला फिजिकली फिट असावं लागणार आहे. तुम्हाला डायबिटीज नको आहे, तुम्ही लठ्ठ असायला नको आहात, त्याचप्रमाणे तुम्हाला कोणते हार्ट डिसिजेस नको आहेत. मित्रांनो, हे खरं आहे. यानंतर अमेरिकेत जाणाऱ्या भारतीयांना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे, कारण अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाकडनं इमिग्रेशनच्या संदर्भामध्ये, व्हिसाच्या संदर्भामध्ये नवीन गाईडलाईन्स या इश्यू झालेल्या आहेत आणि यामधली जी हेल्थ कंडिशन्स, काही आरोग्याविषयीच्या महत्त्वाच्या अटी टाकण्यात आल्या आणि त्या भारतीयांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. इथून पुढे जर तुम्ही अमेरिकेचा व्हिसा किंवा अमेरिकेला व्हिजिट करण्याच्या इच्छेमध्ये आहात किंवा मनस्थितीमध्ये आहात किंवा प्रयत्नांमध्ये आहात, अशा वेळेला तुम्हाला काही महत्त्वाच्या डिसिजेसच्या संदर्भात अतिशय काळजी घ्यावी लागणार आहे. आणि जर तुम्हाला डायबिटीज असेल, तुम्ही लठ्ठ असाल आणि जर तुम्हाला हार्ट डिसिजेस असतील, हृदयाशी संबंधित आजार असतील, तर तुमचं अमेरिकेचा व्हिसा हा रद्द होऊ शकतो. अशाच प्रकारच्या क्रिस्टल क्लिअर गाईडलाईन्स या अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाने इश्यू केलेल्या आहेत, त्या लागू झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्याची चर्चा ही विशेष करून भारतामध्ये होणं स्वाभाविक आहे. आणि ते कारणही लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की आपण आता 2025मध्ये आहोत. 2024मध्ये म्हणजे केवळ मागच्या वर्षी एका वर्षामध्ये 22 लाख भारतीयांनी अमेरिकेला भेट दिलेली होती. त्यापैकी 7 लाख हे विद्यार्थी आहेत. त्यानंतर H1B व्हिसावरती जाणारे हजारो आहेत. आता ह्या सगळ्यांचं रिगरस मेडिकल चेकअप होणार आहे आणि या संदर्भामध्ये ही भारतीयांना अमेरिकेत जायचं असेल तर त्यांना फिजिकली फिट असावं लागेल. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प 9 महिन्यांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले आणि जसे ते राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत ते व्हिसाच्या संदर्भात, इमिग्रेशनच्या संदर्भामध्ये दर दिवशी काहीतरी नवीन अटी घेऊन येत आहेत. कारण त्यांचा तो इलेक्शनमधला एक महत्त्वाचा मॅनिफेस्टोमधला, म्हणजे त्यांच्या जाहीरनाम्यातलं ते मोठं आश्वासन होतं की अमेरिकन जे जगभरातनं लोकं अमेरिकेमध्ये येत आहेत, त्यामुळे अमेरिकन लोकांचे जॉब्स हे धोक्यामध्ये आलेले आहेत, त्यांचं लाईफ तिथलं धोक्यामध्ये आलेलं आहे. विशेष करून जे बेकायदेशीरपणे अमेरिकेमध्ये वास्तव्य करतात यांच्यामुळे धोका निर्माण झालेला आहे. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी काही भारतीयांना अगदी हातकड्या घालून, बेड्या घालून परत भारतामध्ये पाठवण्यात आलं होतं. त्याच वेळेला एक प्रकारचे इंडिकेशन होतं की याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प व्हिसाच्या बाबतीमध्ये अतिशय कडक नियम हे बनवणार आहेत. आणि त्यांनी विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिकेमध्ये सध्या 14 लाख परदेशी विद्यार्थी शिकतात, त्यापैकी 7 लाख हे भारतीय विद्यार्थी आहे.
हार्वर्ड विद्यापीठामध्ये देखील जवळपास 35% विद्यार्थी हे भारतीय आहेत. त्यामुळे त्यांनी काही महिन्यांपूर्वी एक नवीन क्रायटेरिया इंट्रोड्यूस केलेला होता, ज्या विद्यार्थ्यांना अमेरिकन विद्यापीठांमध्ये शिकायला यायचं आहे त्यांचं जे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत ते रिग्रसली चेक केले जाणार आहेत. मग ते फेसबुक असेल, इन्स्टा असेल, त्यांचं ट्विटर असेल, ह्या सगळ्यांवरती त्यांनी अमेरिकेच्या धोरणांच्या संदर्भात, अमेरिकेच्या अंतर्गत आणि परराष्ट्र धोरणासंदर्भात काही टीका टिप्पणी केलेली आहे का, या संदर्भामध्ये रिगरस स्क्रुटिनी केली जाणार आणि मगच त्यांना व्हिसा हा दिला जाणार होता. त्यानंतर आता नवीन गाईडलाईन्स हेल्थच्या बाबतीमधल्या ते घेऊन आलेले आहेत. मित्रांनो, हेल्थच्या विषयी अमेरिकेच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या पहिल्यांदा आलेल्या नाही आहेत. यापूर्वी देखील ज्यांना ज्यांना अमेरिकेत जायचं होतं त्यांना व्हिसा पाहिजे होता, त्यांचं हेल्थ चेकअप हा केला जायचा. मात्र त्यासाठी जी आजारांची यादी होती ती आजारांची यादी लिमिटेड होती. विशेष करून ट्युबरक्युलोसिस सारखा एखादा आजार असेल तर त्या ज्याला TB म्हणतो आपण, अशा स्वरूपाचा आजार त्याचा समावेश होता. मात्र त्यांनी आता ही आजारांची यादी ही आता वाढवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो आपल्या लाईफस्टाईलशी निगडीत जे आजार आहेत आणि प्रामुख्याने जगामध्ये सर्वाधिक डायबेटिक असतील किंवा लठ्ठ माणसांचं प्रमाण आणि हार्ट डिसीजेसचं प्रमाण भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढतं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं याचे परिणाम हे स्वाभाविकपणे भारतावरती होतील हे अगदीच नॅचरल आहे. मित्रांनो, आता यामध्ये एक पद्धतीचा वादही सुरू झालेला आहे आणि तो वाद अशा स्वरूपाने आहे की जो व्हिसा ऑफिसर आहे याला अमर्याद अधिकार हे आता दिले गेलेले आहेत. हा जो व्हिसा ऑफिसर आहे ज्याच्याकडे तुम्ही व्हिसा मागण्यासाठी जाणार आहात त्या व्हिसा ऑफिसरचे अधिकार मोठ्या प्रमाणावरती वाढवलेले आहे. त्याला निर्णय घ्यायचा आहे की हा जो व्यक्ती आहे हा मेडिकली फिट आहे का आणि तो अमेरिकेमध्ये प्रवेश करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या हेल्थ चेकअप त्याच्याकडनं झालेला आहे का, त्यामुळे त्याला हे अधिकार दिलाय. खरं तर या संदर्भामध्ये अनेक वाद सुरू झालेले आहेत की तो काही मेडिकल एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे तो कसा जज करेल की विशिष्ट व्यक्ती हा अमेरिकेमध्ये गेल्यानंतर त्याला ज्या पद्धतीचे डिसिजेस आहेत त्यामुळे अमेरिकेच्या सरकारवरती अधिभार येईल, हे सगळं डिसाईड करण्याचा अधिकार त्या व्हिसा ऑफिसरला दिला गेला आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने अमेरिकेला परदेशातनं येणाऱ्या लोकांना अमेरिकेत प्रवेश करण्यापासून परावृत्त करायचं आहे, जे डोनाल्ड ट्रम्पचं प्रामुख्याने उद्दिष्ट आहे, त्यामध्ये एक जो भाग त्यांनी कारण सांगितलेला आहे ते म्हणजे जर अशा स्वरूपाचे डिसिजेस, विशेष करून लठ्ठपणा, हार्ट डिसीज आणि डायबिटीज सारख्या गोष्टी असतील एखाद्या व्यक्तीला आणि जर तो अमेरिकेमध्ये थोड्या लाँग टर्मसाठी वास्तव्यासाठी येणार असेल तर त्याचा जो खर्च आहे, त्याचा जो अधिभार आहे तो अमेरिकन टॅक्स पेयरवरती, अमेरिकन गव्हर्नमेंटवरती येतो. मित्रांनो, आता केवळ तुम्ही फिट असून चालणार नाही आहे, तर तुमच्याबरोबर काही नातेवाईक तिथं जाणार असतील तर त्या नातेवाईकांचं देखील आरोग्याचं चेकअप हे आता मॅन्डेटरी करण्यात आलेलं आहे. त्यांना देखील अशा प्रकारचे डिसिजेस आहेत का हे या गोष्टी चेक केल्या जाणार आहेत.
एवढंच नाहीये तर तुमची इकॉनॉमिक कॅपॅबिलिटी आहे का, आर्थिक क्षमता आहे का की या सगळ्या डिसिजेसवरती तुम्ही स्वतः खर्च करून अमेरिकेमध्ये ट्रीटमेंट करू शकाल का? या सगळ्या गोष्टींची अत्यंत कडक अशा पद्धतीची चाचपणी आता इथून पुढे केली जाणार आहे आणि त्यामुळे भारतामध्ये याची खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प हे 4 वर्षासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. जेमतेम त्यांना 9-10 महिने त्यांचा दुसरा कार्यकाल सुरू होऊन झालेला आहे आणि त्यामध्ये ज्या पद्धतीचे रेस्ट्रिक्शन्स हे आता व्हिसावरती येत आहेत त्यावरनं एक गोष्ट पण आणखीन स्पष्ट होते की ज्या पद्धतीची मॅड रश, ज्याला मी म्हणेल की एक पद्धतीची अमर्याद अनियंत्रित स्पर्धा आपल्या पालकांमध्ये आपल्या पाल्याला अमेरिकेत पाठवण्याविषयी आहे, ज्याला त्याला अमेरिकेमध्ये जायचं आहे आणि त्यामुळे या पद्धतीचे नॉर्म्सचा विचार हा भारतामध्ये जास्त व्हायला लागलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, इथून पुढे अमेरिकेच्या व्हिसा संदर्भातले नॉर्म्स येत्या काळामध्ये आणखीनही जास्त कडक होण्याची शक्यता आहे. कारण आज जर अमेरिकेची लोकसंख्या 29 कोटी असेल तर आजच्या घडीला 52 लाख भारतीय हे अमेरिकेमध्ये वास्तव्याला आहेत. साधारणतः 17 लाख लोकांना ग्रीन कार्ड मिळाला आहे. त्यांनी या संदर्भातच H1B व्हिसाच्या बाबतीमध्ये पण प्रचंड रिस्ट्रिक्शन्स आणलेले होते. H1B visa जो अमेरिकेकडनं दिला जातो, प्रतिवर्षी दिला जातो, जो साधारणतः त्यापैकी 80% व्हिसा या भारतीयांना मिळतात. साधारणतः 60,000, म्हणजे जर 70 ते 75,000 व्हिसा प्रतिवर्षी दिले जात असतील तर 60,000 भारतीयांना मिळतात. त्यामुळे त्याची जी प्रोसेसिंग फीज आहे ती डोनाल्ड ट्रम्पनी 100% त्याच्यामध्ये वाढ केलेली होती. यावरूनच डोनाल्ड ट्रम्प यांचा एकूणच भारतीयांकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो याच्यातनं स्पष्ट होतो. त्यामुळे वेळीच भारतीयांनी काळजी घ्यावी लागेल आणि या उपरही तुम्हाला जर उत्साह असेल अमेरिकेला जाण्याचा, तुमच्या त्या संदर्भात तुमचे नातेवाईक असतील किंवा तुम्हाला शिकायला जायचं असेल, बिझनेससाठी जायचं असेल किंवा लॉंग स्टेसाठी जायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला फिट राहिल्याशिवाय पर्याय नाही.